नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मस्त असं चमचमीत झणझणीत आणि आता उन्हाळा म्हणून थंड असं खात राहायला. मी कांचन, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मी काल रात्रीच्या जेवणाला बनवली होती महाराष्ट्रीयन कढी. चला तर मग त्याची रेसिपी बघूया. इथे मी घरी लावलेलं दही घेतलेलं आहे, जवळजवळ एक वाटी आंबट दही आहे ते घेतलेलं आहे. मी हे घरचं दही आहे, तुम्ही विकतचं पण घेऊ शकता. दोन चमचे बेसन घेतलेलं आहे, चार पाच कढीपत्त्याची पाने, अद्रक लसूण कोथिंबीरीची पेस्ट आणि थोडासा चेचलेला लसूण म्हणजे बारीक केलेला लसूण घेतलेला आहे. तर आता ह्या दह्यामध्ये जे आपण दोन चमचे बेसन घेतलं होतं ते घ्यायचं आणि त्या दह्यामध्ये घालायचं. चमच्याच्या साहाय्यानं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे कुठेही गाठी राहणार नाहीत याची काळजी घ्यायची आणि चमच्याच्या साहाय्यानं मिक्स करून घ्यायचं. आता मी ते एक ग्लास पाणी घालते, एक वाटी दह्याला जवळजवळ एक ग्लास पाणी घालते. दही माझं खूपच आंबट आहे म्हणून मी जरा जास्त पाणी घालते. तुम्ही तुमच्या हिशोबाने किती आंबट लागते कढी त्या हिशोबाने तुम्ही पाणी घालू शकता. परत एकदा मिक्स करून घेतलं, कुठेही गाठी राहिल्यात का चेक करून घेतलं, चमच्याच्या साहाय्याने सगळं मिक्स करून घेतलं. गॅसवर एक पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये जिरी मोहरी घालायची. जिरी मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये जो आपण बारीक ठेचलेला ठेचलेला लसूण होता तो घालायचा. मिक्स करून घ्यायचा. लसूण चांगला लाल होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा, म्हणजे त्याची टेस्ट अप्रतिम येते. तुम्ही जर कांचन ब्लॉग्स चॅनल नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. नंतर अद्रक लसूण कोथिंबीरीची पेस्ट घालायची, ती पण सगळीकडे मिक्स करून घ्यायची. चार पाच कढीपत्त्याचे पाने, आपण कढी बनवते म्हणजे कढीपत्ता हा घातलाच पाहिजे. कढीपत्त्याने खूप छान चव येते. कढीपत्त्याची पानं टाकली, ती पण सगळीकडे मिक्स करून घेतली व्यवस्थित. वरतून चवीपुरती हळद घालायची. हळद थोडीशी जास्तच घालायची, कढीला हळद प्रॉपर असली की कढीला चव खूप मस्त येते. मी वन टीस्पून हळद घातलेली आहे. मसाले सगळे चांगले शिजले की त्याच्यामध्ये जे आपण ताक बनवलं होतं, म्हणजे दह्याचं जे ताक बनवलं होतं पाणी घालून, ते घालून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. लगेचच मीठ अजिबात घालायचं नाही, नाहीतर मग कढी आपली फाटू शकते. कढीला एक उकळी आल्यावर गॅस बंद करायचा आणि मग मीठ घालायचं, म्हणजे त्याने काय होईल, आपली कढी अजिबात फाटणार नाही. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.